you <music> बनावट कागदपत्र तयार करून न्यायालयामध्ये बोगस जमीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणाऱ्या नाशिकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद घेण्यात आली दहशतवादी विरोधामध्ये पथकाच्या पोलीस अंमलदार पवार हेमंत मेड राहुल मेहंदळे यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत हॉटेल आणि लॉजिंग बोर्डिंग चेक करत असतानाच रेल्वे स्टेशनजवळ साई लॉजमध्ये थांबलेल्या संशयितांकडे चौकशी केली या संशयित टोळीचा छडा लागला असून पोलिसांनी टाकलेल्या धाडीत संशयित अवधेश नारायण रामधन उपाध्याय संशयित निथिन नाथा महाले संशयित अरुण पंजाबराव गरुड आणि संशयित सचिन कैलास श्रीसाठ यांना अटक करण्यात आली आहे नाशिक रोड पोलिसांना संशयितांकडे काही बनावट आधार कार्ड बनावट पॅन कार्ड बनावट रेशन कार्ड काही दस्तावेज आढळून आले संशयितांनी या बनावट कागदपत्रांच्या आधारे नाशिक सिन्नर पुणे या ठिकाणी न्यायालयात बनावट जमिनी मिळवून दिल्याचा संशय आहे या दरम्यान टोळीचा अबाका आणि व्याप्ती तपासणीचं काम नाशिक रोड पोलीस सध्या करीत आहेत नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे निरीक्षक बडे नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि त्यांच्या पथकाकडून या प्रकरणी सखोल चौकशी केली जात असून संपूर्ण महाराष्ट्रात या संशय टोळीची व्याप्ती असण्याचा संशय व्यक्त केला जातोय माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर हॉ असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं वेगवेगळ्या ह्याच्या सिम कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार अठरा एक्कावन्न पवार पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी थांबलेले जे काही इसम होते चार इसम त्यांना संशयितरित्या या ठिकाणी वाटले तर त्या सदर चार इसमांकडं चौकशी केली असता त्यांच्याकडं काही बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती ह्या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बनावट जामीनदार कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे बनावट पॅन कार्ड बनवणे बनावट सात बारा उतारा ह्या ठिकाणी तयार करून आरोपींना जामीन देण्याच्या बाबतीमध्ये दे। ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास ए पी सूर्यवंशी या ठिकाणी करत आहेत सदरची जी कामगिरी आहे ती माननीय सी सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनमधले डी बीचे अधिकारी कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी सा नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेलं आहे नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे सिन्नरमधल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं जा सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे सध्या ही कोर्ट तपासा का मी वापरली आहे गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे ही कागदपत्रं वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्याचा वापर झालेला आहे का ह्याचा तपास पोलीस करत आहे सध्या जे आरोपी आहेत ते नाशिकपुरते असल्याचं मर्यादित लक्षात आलेलं आहे पण ह्याचं जाळं आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहेत सिन्नरमध्ये वापरलेले आहे तर त्याच्यामुळे असू शकतंय तपासामध्ये त्या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होते आहे जर कुणी लक्षात आलं तर त्या पद्धतीने सर्वांवरती या ठिकाणी कारवाई होईल वेदन्यूसाठी प्रतिनिधी अनिल कुंचाळ नाशिक रोड